नमस्कार मित्रांनो, गुड मॉर्निंग. तुमच्या आज नवीन व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. आजचा व्हिडिओ स्पेशल आहे, कारण आई आम्हाला नाश्ता बनवून देणार आहे. आईची रेसिपी बघा, आज आई काय नाश्ता बनवते तुम्हाला दाखवतो. एक नंबर, तुम्ही पण ट्राय करा जरूर. एक नंबर नाश्ता बनवेल घरच्या घरी. बाहेर खाण्यापेक्षा घरी ट्राय करा. एक दिवस नाही येणार, 2 दिवस नाही येणार, पण तिसऱ्या दिवशी तुम्हाला जरूर येणार तो नाश्ता. तर आई बघा आता कशी बनवते तुम्हाला दाखवतो. काय नाश्ता बनवते आज?
आज ढोकळे बनवते तुम्हाला.
खमंग ढोकळा.
हा, खमण ढोकळा.
तर आता बघा आईने काय काय साहित्य घेतले खमंग बनवण्यासाठी, तर दाखवतो तुम्हाला. हे मापाचं आहे पूर्ण साहित्य. ही एक वाटी बेसन पीठ घेतलं आहे, हा एक वाटी बारीक रवा घेतला आहे, मोहरी घेतली आहे, आपलं निंबू पावडर, ही साखर घेतली 2 चमच आणि हे खायचा सोडा घेतला आहे. तर आता दाखवतो तुम्हाला आई कशी बनवते आणि कसा ढोकळा बनवून तयार होतो. ठीक आहे.
मी नको काही बोलू.
हळद नाही टाकली. आपला ढोकळ्याचा नाश्ता बनवून रेडी झालेला आहे.
नाही अजून त्याच्यावर शेवंत टाकणार.
आईने बनवला बघा. बघा. साखर. हे बघ. बस.
गोड वाटत.
ढोकळा बनवून रेडी झालेला आहे. आता त्याच्यावर टाकायची चटणी. पाणी बनवलं आहे नी, हे बघा.
टेस्टी म्हणून पाणी बनवलेलं आहे आता.
टाका त्याच्यावर.
मोहरी वगैरे टाकलं आहे, कढीपत्ता टाकलेला आहे त्याच्यावर.
तू का हात फिरवतो? हात का फिरवतो? हात का फिरवतोय माझ्या बाबा? हात का
त्याच्यावर टेस्टी. आता बारीक शेव टाकायची आहे.
पादू पादू केला, पादू पादू केला.
थोडी आपण कोथिंबीर घालूया आता टेस्टी म्हणून.
तर अशा तऱ्हेने फायनली ढोकळा आता खाण्यासाठी रेडी झालेला आहे. बघा किती सुंदर असा छान असा ढोकळा बनवून रेडी झालेला आहे आपला. अमेझिंग, एक नंबर. तुम्ही पण घरात ट्राय करून बघा, एक नंबर बनेल बघा. वाव.